तो कैसे आप लोग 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 लोग
आणि माझ्याकडे कशाला आलास? माझी जिंदगी झाट.
बोल की.
आपण जाऊ त्या बेटावर.
कशाला उभं राहू दे.
ए, जाऊ तर उगा फिरायला खेळा ह्या बेटावर मग.
गाडी नाही ना काही नाही.
सायकलीवर जाऊ ता, तिघ बी जाऊ आपण.
होय, जमते का? जमते का? आहे रे, चल काय चटकीला मी घे ना बघ.
जाऊ ता. अरे मीच घेतो, तुम्ही दोघं बी बसा मागे आणि एक कॅरियर बसा.
काय नियोजन?
जायचं हो बेटावर.
दोघं तिघ.
हा.
कसं राहते माहित आहे का?
हा.
आता आपण झालो पोराडगी.
झालं.
बबलूच कसं जमलं? बबलूच वेगळा आहे जरा.
बबलूच गेल्या वर्षी लग्न झालं.
होय.
समझ रहे हो?
काय?
समझ रहे हो?
मग आज का उदास?
समझ रहे हो?
का सांगू आता तुम्हाला?
का झाले?
लग्न झाल्यापासून सगळा हेंडगा लागला मला.
हे, का बरं?
बायकोच माझं जमनात गेले केले.
हे, लग्न झालं तरी काय, न झालं तरी काय, आमचं होना गेले म्हणून आम्ही झंड आणि ह्यानं दंड झालाय.
मग काय आहे का उपाय?
हे, आता उपाय म्हण. आता ह्याला डाव्या हाताने उपाय सांगू काय? उपाय आहे, हाय हाय उपाय आहे, पण लय डेंजर आहे.
सांगा. सांगा की.
सांगू का आपलं ती?
हा, ते बाबा का?
हा, सांगू का?
हा, सांगा बर. त्या बाबाचं नाव काय हो?
त्या बाबाचं नाव झटिंग बाबा आहे.
झटिंग बाबा. जटिंग बाबा.
हम्म. पण रिक्षी आहे जाणं जरा, म्हणजे लयच डेंजर आहे.
माझ्यासाठी चलावा माहिती.
जंगलात राहतात. हो.
हा.
तुझ- माझं माझं लावलं थर्ड त्याने, तुझं तर काय विषय आहे, होय?
हा.
त्याने भविष्य सांगतात पुढले.
हा.
तुझं फायनलच लगेच होय.
हा.
आता जमना गेले म्हण की हे.
जमना गेली.
जमनात गेली.
मग अं, जाऊन या तुम्ही.
ए, तुम्ही चला.
समझ रहे हो?
मला माहित नाही होती.
मी मी फक्त दाखवतो इथं राहत्यात.
हा, लांबून दाखवा.
तुम्ही बघा.
हो, आमचा हा.
मला मी अभ्यास मला बी वाटते. हा? चला मग.
चला.
चला. सायकल काढा.
काढा.
चलत जाऊत, लई लांब नाही.
चाला तसं चांगलं व्हा माहिती आहे माझं.
होतंय रे, चल.
चांगलं हो.
हम्म. गाडी एक काढला आहे ना आता न्यू शोरूम.
त्या बायकोच्या नादात दोन दिवस जेवाय नाही बाई.
का बर? असंच राहते, करून घेऊन ये मग लग्न.
कुठं रागबाई हा दुखली, पाय दुखलाय ते.
आला आलं, चल जवळच आहे इथं. ए सरक, तुला येत नाही सायकल इथून मी घेतो.
रस्ता बी माहित नाही.
आई झालं इथं आहे. आज तुम्ही माझी लय डेंजर आहे रस्ता आता पुढे.
कसाही बाबा स्वप्न. आता इथून हो का, इथून बाबाचा आहे शिवार.
इथून का?
हा. बोलो जटिंग बाबा की. आहाहाहा. हळू चला. बाबाला वाट नव्हती वाटलं, इकडे आल्यात बाबा. बाबा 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 बाबा, ब्रेक नाही काय? अरे, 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 अरे. रोज सायकल धर उगा पुढे चालायस बाबा. अरे लय मोठा घाट आहे, गिर करतो ना घाट आहे.
नवीन घेतलं.
हा मागे रे.
तुम्हाला माहित नाही रे पुढचं, थांबा.
पुढचं सेटिंग माहित नाही तुम्हाला, थांबा जरा. आज का करा ढकला.
हम्म.
हा.
या या भेवा.
थांबा पण वाघ वाघ पोचल्यात बाबाने, वाघ पोचल्यात.
आहे पुढे पुढे वा तुम्ही.
मागवा मागवा मागवा.
जरा हो,
आई धरला ना.
जरा जरा.
हळू या, वाघ फिगर त्यात.
होय, आपली भया.
वाघ लांडगे पोचले तिकडे, बघून या.
होय रुद्रा भाऊ, बाबाला जा.
हा हळू हळू हळू.
होय रुद्रा भाऊ, बाबाला जागा मिळाली नाही का दुसरी?
हा बाबा जंगलातच बसतात माहित नाही का?
लय जंगल आहे की हो इकडं.
बाबा बाबा पशी बी जंगल आणि बाबाला बी जंगल. हा बर म्या मग क्या म्या का म्हणालो, इथं थांबतो म्या, म्यान सायकल,
समजलं? वाटाले जायला. हा हा
तुम्ही जावा.
मी बी थांबतो भैया.
आई नको नको नको, तू जा सोबत त्यांच्या.
आहे ना का हो
ओय, मला माहित नाही हो.
आम्हाला माहित नाही हो.
बाबा?
म्या गावातच बोलणार आहो.
हा
तुम्ही म्या इथं थांबतो.
हा
हो गाव का ती मंदिर आहे तिथं आहेत बाबा, तुम्ही जावा तिकडे, मी इथं थांबतो.
हा ऐकत आहो का?
नाही नका तुम्ही जावा.
हे वाटते हो.
ए जावा, काय बी वाटलं तर तुम्ही मला फोन करा. जावा तुम्ही, जावा पटकन.
तेरा तो गेम
हे पहिल्याच्या जागीच आहेत.
हा
लवकर रे, इथं बाबा आंघोळ करतात सकाळी नाही बरं, सकाळी दुपारी संध्याकाळी तीन टाइम आंघोळ राहते बाबाची.
काय? हा हा हा. बाबा
घेऊ का बाबाला पाठ घासाय?
बघ कस करतो काय म्हणते आता बघ बाबा आता आता
बाबा काय तर म्हणतील उगाच.
डोक्यात घाल त्याला बाबा.
आधीच तुझं ही करायचं, चल आधी.
चला.
कसली झाडी दिसायला ती?
कसली आहे, कसली जंगल आहेत बाबा.
डेंजर आहे बरं.
कसले कसले आहेत बाबा.
खाली बघून या, वरी बघा झाडावर
हा वाघ. हा
ते मंदिर कसलं आहे रे?
झालं. या मंदिराच्या पलीकडे झाले आता बाबा.
बाबा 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 तिकडे राहत्यात.
हा, लवकर रे, ही झाड दिसलाले का? हो का, हे बाबाच्या जडबुटी आहेत बरं.
अरे बाबा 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 लयच डेंजर दिसाले बाबा.
होय ते.
हा
जस जसं बाबा जवळ चालव का माझी गाड फाटाले बघ.
हा
रुद्रा भाऊला घेऊन यायचं काम होतं.
काम घेऊन यायचंच होतं बाबा. मला बी लय वाटायला, लय जंगल दिसाले इकडं. हे काय रे एवढं हे
अरे बाबाची समजा अमृत आहे.
अमृत आहे का?
हा, समजा जडबुटी ह्याच्या नसते बाबा.
हा.
बोलो झटिंग बाबा के, बोलो झटिंग बाबा के.
अरे बाबा दिसना गेल्या, इकडं बघितलो इकडे बघितलो.
काही दिसणार नाही पुढे ह्याला विचारू तुला.
विचारू चला बरं त्याला.
ए, बाबा माहित आहे का तुला?
बाबा माहित
बाबा बाबा मामूली नाही. इकडे तुम्हाला नेतो. हो बाबा इथं बसतात बाबा. हो का
बाबा आले बाबा, बाबाचे हात पाय बाबा.
बाबा
थांबा थांबा थांबा, बाबा मंत्र बोलल्या, थांबा बाबा.
बोल.
ते आले तिने, ती मागे आलेले.
कोण बोल वत्सा, काय अडचण तुझी?
हो का बाबा, कोण आलाय?
आ
कोण आलाय?
हॅलो, अगं थांब ग जरा, गिऱ्हाईक आले, थांब की जरा दोन मिनिट थांब. येणार संध्याकाळी जरा येणार. हा, दळण दळण आणतो, गिऱ्हाईक आले, जरा थांब. हा ठेव. बोल वत्सा, काय तुझी अडचण?
गेल्या बारला आलतो तुमच्याकडे.
हा.
मी माझं भविष्य बघितलो.
हा.
माझं लग्न झालं.
येऊ का? हा.
तर बायकोचं आणि माझं जमना गेले.
हा, काय म्हणतोय?
काय नाही, बघा तेवढं त्याच्या बायकोचं.
खरंय का?
बघा बघा.
उद्या गावाहून आला?
लय लांबून.
लय लांबून आला.
आबा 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 आबा. उपाय सांगतो, करतोस का?
हा. करतो की.
काशी केली, वनवासी केली, नशिबा फेळ मिळेच ना बेटा तुला.
बरोबर आहे बाबा.
गेलास पिपरी, आणला जिपरी, तुझून बायकोचं काही जमत नाही.
क्लिअर जमणार.
खरं आहे का नाही? खरं आहे का नाही? उपाय सांगतो, करत असेल तर सांगतो, माझा फळ निष्पाप आहे बेटा.
करतो बाबा.
सांगू का?
बाबा करतो.
सांगा सांगा बाबा.
जय बाबा.
झटिंग बाबा की.
खुश केला बेटा मला तू.
हा.
तुम्ही सर्वजण मला खुश केला.
हा.
देवानं दृष्टांत दिलाय.
हा.
उपाय आहे, सांगू का?
सांगा की.
नीट ठेव, रेबन आहे महाग आहे. उपाय आहे, स- सांगतो, करतोस का नाही का?
करतो की.
सांगू का?
सांगा.
सांगू का? उपाय महाग आहे. सकाळी काय खाल्लंस का?
छान बटर.
आणलास का मला काटर?
येताना घेऊन येतो दिशा.
इंग्लिश आण.
इंग्लिश का घेऊन येतो.
देवानं दृष्टांत दिला रात्री खास तुझ्यासाठी.
हा. हा.
दृष्टांत महाग आहे.
हा.
उपाय मोठा आहे.
हा.
सांगतो, एकाग्र मनाने करतोस का बेटा?
हा. करतो की बाबा.
करतोस का?
करतो.
सांगू का?
सांगा.
बस ताट काढ दक्षिणा रुपये साठ.
हं. हा.
आणि माझ्याकडे आहे कशाला आलास? माझी जिंदगी झाट. उग म्हणलो, या इथे. इकडे या, वर या. उग म्हणलो, वर या, वर या. उग म्हणलो. उपाय आहे.
हा.
कशाला आलास तू इथं?
हा.
कारण काय?
माझ्या बायकोचं आणि माझं जमना गेली.
तुझ्या बायकोचं तुझं जमना गेले.
हा.
उपाय आहे.
हा.
लटकं नाही, हलकं नाही, काहीच नाही.
हा.
शेवटचा उपाय सांगतो शंभर टक्के.
सांगा की बाबा.
तू एक काम कर.
हा.
तुम्ही ह्याला करू लागा.
हा, करू.
पंधरा फूट धावं घेऊन मरून जा. हे जर जमना गेलं, हे जर जमना गेलं, बायकोचा कलर बायकोची उंची माझं लग्न झालं माझ्याकडे आणून सोड.
गोरा. पाच फूट.
चला चला
चला मरून जावी.
असला कसला मारा.